रामकृष्ण हरी मंडळी, तर संक्रांतीला जी साडी घेतली तिला पिकोफॉल केलेलं नव्हतं आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यां म्हणजे एक दोन कमेंट अशा होते की तुम्ही फार पटपट दाखवलं, त्यामुळे आम्हाला समजलं नाही व्हिडिओ की पिकोफॉलचा व्हिडिओ समजलेला नाही आहे. तर या साडीला साईडनी गोंडे वगैरे नव्हते म्हणून मग मी गोंडे आणले आणि हे गोंडे मी फक्त सत्तर रुपयामध्ये आणलेले आहेत. आमच्या इथं सत्तर रुपयामध्ये भेटलेले आहेत. तुमच्याकडे किती रुपयाला भेटते ते कमेंटमध्ये सांगा. मी कधी आणले नव्हते पण साडी इतकी अशी काही दिसत म्हणजे मला असं वाटलं की साडीवर छान गोंडे लावले पाहिजेत आणि नेमकं मॅचिंगचे मिळाले म्हणून मी ते गोंडे आणले आणि लावले या पद्धतीने. आधी या बाजूने लावले आणि परत इकडून एकदा अजून टीप मारून घेतली आणि त्यानंतर मी साडीला ह्या बाजूलाही मी छान अशी टीप मारून घेतली. आता साडीचं स्ट्रक्चर इतकं नाजूक आहे ना, त्यामुळं बरेचसे धागे बाहेर निघत होते आणि मला खरं तर ह्याला पिको फॉल करायचं नव्हतंच बाहेर. मी मागं पण सांगितलं ना की मला आता पिको फॉल करायला बाहेर द्यावंसं वाटत नाही. अठरा रुपयात फॉल येतो आणि त्यानंतर अठरा रुपयामध्ये हे फॉल येतं आणि नंतर बघा आता माझे मला ती सत्तर रुपयामध्ये गोंडे पण भेटले, साडी पण सुंदर झाली आणि अठरा रुपयात फॉल आला म्हणजे सत्तर ऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी रुपयात माझं पूर्ण सगळं काम झालेलं आहे. आणि मशीन तर माझ्याकडे ऑलरेडी आहेतच आहेच मशीन. मग इकडून मी टीप मारून घेतली आणि छान अशी डबल टिप मारून घेतली. त्यानंतर मेन प्रोसेस जी आहे ती आपली आहे फॉल लावायची. तर एक ते दीड इंचावर मी अंतर सोडलेलं आहे. फॉल पहिला फोल्ड करून घेतला आणि फोल्ड करून घेतल्याच्या नंतर या पद्धतीने नंबर मोठा केलेला आहे, पाच नंबर केलेला आहे. पाच नंबरमध्ये मी हळूहळू टिप मारायला हळूहळू मारायला टिप मारायला सुरुवात करत आहे. त्यानंतर बऱ्यापैकी बॉबिन संपली आणि नेहमी असंच होतं, फॉल किंवा कुठल्याही गोष्टीची चांगली सुरुवात करायला लागली पहिले तर धागा माझ्या मशीनचा मला त्रास देतो. तर चला इथून पुढं सुरुवात केली मी परत the pico pico हां फॉल करायला. आणि माझी मशीन साधीच आहे. मी घेताना म्हणजे दुसरे दुसरा गट्टू जर मी याला आणला तर माझ्या साडी माझ्या मशीनवर पण पिको फॉल करता येईल, पण आत्ता सध्याला तर मला ती इच्छा नाही आणि मला हातशिलाई करायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळं मला हे नको आहे, मशीन नको आहे मला दुसरी. कारण कस्टमरचं घेतलं की हातशिलाई करावं लागते आणि मला हातशिलाईचा प्रचंड कंटाळा येतो. त्यामुळं मी जस्ट माझे स्वतःचे पण जे हे साड्या आहेत ना त्यांना मी घरीच असे पिको फॉल करायचा प्रयत्न करते. आता पा तुम्ही म्हणाल की ह्याला मी हा रंग का लावलेला आहे, तर हा जो रंग आहे तुम्हाला दिसण्यासाठी लावलेला आहे आणि असाही साडीचा कलर दोन कलरमध्ये साडी आहे, त्यामुळं पाठीमागून अशी गोल्डन आहे, पुढून थोडीशी हिरवट आणि गोल्डन आहे, त्यामुळं बऱ्यापैकी मी तुम्हाला दिसण्यासाठी हा धागा लावत आहे. धागा लावताना धागा लावलेला आहे आणि या पद्धतीने मी पहिल्यांदा सगळीकडं खाली टीप मारून घेतलेली आहे. याआधी तर मी तुम्हाला सांगितलं ना की मी फक्त वरती मोठी मोठी हातशिलाई करून घ्यायची, पण आता माझा हात बसलेला आहे त्यामुळं मला वरून हातशिलाई करायची, वरून मला टीप मारायची किंवा हातशिलाई करायची मला गरज पडत नाही. फक्त असं सरळ एका रेषेत ठेवून घ्यायचं आणि मला असं वाटत नाही की आता मोठी मोठी हातशिलाई केली पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की खालून खूप वरती घेतलेलं आहे, तर पुरं तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कळेल की ही इतकी वरती टीप मी का घेतलेली आहे. आणि असतंच किती सांगा, पिको फॉल कमीत कमी दुसऱ्यांच्या नाही केला तरी ज्यांच्याकडे आपल्याकडे स्वतःची मशीन आहे ना त्यांनी स्वतःच्या मशीनवर आपले स्वतःचा पिको फॉल केला तरी आपले बऱ्यापैकी पैसे वाचतात. आता आमच्या इथं तर सत्तर रुपये ऐंशी रुपये असं पिको फॉलचे घ्यायला लागलेले आहेत, त्यामुळं बऱ्यापैकी पैसे वाचतात. साडी थो थोड्या कमी पैशाची आणली आणि त्याला पिको फॉललाही तितकेच पैसे जातात. मला तरी असं वाटते की स्वतःचे साडीला स्वतः पिको फॉल आपण आपल्या या पद्धतीने घरी केला तरी चालेल. त्यानंतर ही पहिली बाजू कंप्लीट झालेली आहे, तुम्हाला दिसेल. आणि नंतर मग मी इकडून सुरुवात केली. इकडून सुरुवात केल्याच्या नंतर परत हा जो फ्रंटला जो आपण प्लेट्स घातलेले आहे ना तिथून परत सुरुवात करायची. तिथं मात्र अगदी जिथं जेवढं अंतर घेतलेलं आहे ना त्या अंतरावरच सुरुवातीला करायचं, नाही तर इथं जर तिक तिरका झाला ना फॉल की मग शेवटपर्यंत त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेट्सच येईल किंवा मग गुढी पडेल किंवा मग एखादी प्लेट घालावं लागते नाही, वाकडा होऊ शकतो फॉल, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळं तुम्ही सुरुवातीला इथं सुरुवातीला मात्र प्रचंड लक्ष देऊन व्यवस्थित असं फॉल लावून घ्यायचं आहे. अजिबात म्हणजे अजिबात गुढी येत नाही. फक्त ह्या पद्धतीने साडी सारत राहायचं, पुढं पुढं सरकवत राहायचं आणि अजिबात गुढी येत नाही याच्यामध्ये. आणि सुरुवातीला आणि लास्टला लक्षात ठेवायचं, एकही गुढी न होता अशा पद्धतीने मी फॉल लावलेला आहे. तर एंड केला आणि एंड केल्याच्या नंतर परत इथलीही बाजू व्यवस्थित केली. त्यानंतर आता तुम्हाला सांगते, पहिल्यांदा सुरुवातीला आपण फर्स्टला वरती टीप घेतली होती, तर ती टीप ती टीप आपल्याला उसवायची आहे आता. म्हणून आता छोटा नंबर घेऊन परत ह्याला एकदम खालच्या बाजूने कट टू कट आपण जिथं पिको केलेला असतो ना तिथंही टीप मारून घ्यायची. म्हणजे आपल्या साडीचे जे बाकीचे जे मोठे म्हणजे एकदम प्रॉपरली साडीवर फॉल असा बसून जातो. आणि त्यानंतर जी आपण पाच नंबरची टीप जी मारलेली होती ना ती उसवून घ्यायची, म्हणजे मोठे मोठे धागे निघून जातात आणि छोटे व्यवस्थित असा पिको खालून केल्यासारखं अशा पद्धतीने छोट्या प छोट्या नंबरनी टीप मारून घ्यायची. आणि जी पाच नंबरनी मारलेली टीप आहे ती उचलून पटपट या पद्धतीने काढून घ्यायची. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा घरी पिको फॉल करण्याचा. मला तर फार म्हणजे मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी पैसे वेस्ट केले आत्तापर्यंत पिको फॉलचे. मी घरीच आता पिको फॉल करते. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता फक्त सुरुवातीला जरा थोडंसं त्रास होतो, कारण प्रॅक्टिस केल्याशिवाय माणूस तितकं परफेक्ट होत नाही. अशा पद्धतीने हे काढून घ्यायचे ह्याचे धागे. तुम्ही प्रयत्न करत राहावा, एक दिवस सगळ्या गोष्टी सोप्या होतील आणि त्या पटकन जमतील. लगेच कुणाला कुठलीच काहीच गोष्ट जमत नसती. तर या पद्धतीने मी नंतर व्यवस्थित त्याचे धागे काढून घेतले आणि फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा धागा अनमॅचिंग वापरलेला आहे, बाकी काही नाही. आणि साडी माझीच असल्यामुळं काही विषय नाही. शिवम इथं थोडासा त्रास देत होता त्यामुळं तो व्हिडिओमध्ये येत आहे. आणि त्यावेळेस मग मी नंतर साडी घालून बघ साडी ची घडी घालून बघितली आणि घडी घातल्याच्या नंतर मी कायम फॉल कसा लागला हे बघण्यासाठी पहिला खालून प्लेट्स घालून घेते आणि त्या प्लेटवर मग आपल्याला फॉल कसा लागलेला आहे तो व्हिडिओमध्ये दिसतो, जो आता तुम्हाला असा समोर दिसत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने फॉल नक्की लावून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं म्हणजे तुम्ही नक्कीच घरच्या घरी फॉल लावू शकाल ही मला तरी अपेक्षा तुमच्याकडून आहे. राम राम, चला बाय.